आईला बायको नाही तर पक्की हाल झाली. जाडोळी मारायला लागतो, हे पड्डे सावारायला लागत आहे. काय काय काम करावं बा? आईला ते बायांचे काम बायांनीच करू जाणं. जाऊ दे आता, ती अमेरिकेला सर्व्हिसला आहे कंपनीत, तेव्हा आता मलाही काही बोलता लई येत नाही. त्याच्यामुळं बरं ये घर सोन्यासारखं काय असं गाबाळा गोबाळा ठेवता येत नाही ना मला. असा विषय आहे बा. कोण आलं, कोण आलं? थांबा, थांबा, थांबा.
येऊ का?
कोण तुम्ही?
मी आतमध्ये तर येऊ द्या ना.
हा, या, या, या.
दरवाजा लावून घ्या.
हा. अहो, तुम्हाला मी काय ओळखलं नाही.
अहो, मी तुमच्या बायकोची मैत्रीण. तुमची बायको अमेरिकेला कामाला आहे ना?
हा, आहे, आहे, आहे. तुम्ही कुठल्या?
मी पण भरपूर लांबची आहे, पण मग अमेरिकेलाच कामाला आहे ना मी.
हो का?
आम्ही दोघी जणी एकाच कंपनीत आहे.
या, या, बसा, या, या. म्हणजे आता अमेरिकेवरून आल्या का?
हा.
असं, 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 असं. का हो?
हा.
तुमचं काय नाव?
माझं नाव शांताबाई वाटलावे.
शांताबाई वाटलावे. बरं आहे, बरं आहे, बरं आहे. म्हणजे आता तुम्ही तिकून आल्या आणि
तुमची बायको गंगू.
गंगू, गंगू.
ती मी आता लय मैत्रीण झाली, आम्ही एकाच ठिकाणी कामाला आहे ना.
हा का?
हो.
बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे राहा बरं का.
ती माझ्या हाताखाली आहे.
हा.
मी तिच्या वरती आहे.
म्हणजे ती खाली आणि तुम्ही वरून आहे.
हा?
कामाला.
हा, म्हणजे ती थोडी कमी शिकेल आहे ना.
हा, हा.
मी तिच्यापेक्षा जास्त शिकेल आहे ना.
हा, मग तुम्ही म्हणजे वरून आहे आणि ती खालून आहे, म्हणजे तिचा दर्जा खाली आहे, तुमचा वरला.
हा, बरोबर, बरोबर. मला जास्त पेमेंट आहे.
किती?
मला 2 लाख रुपये महिना आहे.
दोन?
तिला 30,000 रुपये महिना आहे.
अहो, ते काय शिकेल नाही ना एवढं.
पण तरी गेली ना अमेरिकेला.
हा, मग नशीब आहे तिचं.
हा.
अहो, तुम्हाला सांगतो शांताबाई, लय हुशार माई बायको.
हा. हा ना?
गा, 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 गा.
बरं, मी काय म्हणते, हे धरा, तुमच्या बायकोनी काय दिले पहा.
हा? हो, हो, द्या, द्या, राहू द्या, राहू द्या.
हा.
काय दिलं असेल सामान सुमान आता? हे आलंय ना पुढं, सण सुद्धा आले ना.
हा, ते जे काय दिलं असेल ते तुमच्यावाला आता.
हा, जाऊ दे. तुम्ही खोलून नाही पाहिलं का?
नाही, नाही.
नाही?
तुमची पिशवी मी काला खोलून पाहू?
हा, बरोबर.
मग तुमची बायको तिकडं राहती, मग इडं काम धंदे तुम्हीच आवरीत्या का
हा, मीच ना मग. हे काय आता तुम्ही आल्या तर जाडीतच होतो घर.
हा का?
हा.
आणि मग जेवणाचं?
जेवणाचं काही नाही, मी हातानं करून खातो.
हा का? बया, तुमच्या वाईटच वेळ आहे काय मग?
अहो, लय अवघड आहे आता, काय करते यार.
हा, पण जाऊ दे आता, बायको सर्व्हिसला आहे.
हा, म्हणून नाही इलाज झाला. का हो शांताबाई?
हा.
तुमचा नवरा काय काम करतो?
अहो, जाऊ दे आता, काल दुखावरच्या खपल्या काढी त्या.
हो, अहो, सांगा ना, मला नाही माहिती.
काय हो? हो हो शांताबाई, रड नका ना. काय ते तर सांगा. हो, अहो जाऊ जाऊ दे. काय ते तर सांगा हो.
अहो, नवरा नाही मला.
मग काय वारला का?
नाही हो.
मग?
म्हणजे अजून लग्नच नाही झालं.
म्हणजे तुमचं लग्न नाही झालं? किती वय आहे तुमचं?
का अजून माझं वय आता 55.
बाय, म्हणजे तुमचं लग्नच केलं नाही, घरचे घरी कोणी नाही का?
अहो, घरी आता काय सांगत आहे, म्हातारी आई आहे, म्हातारा बाप आहे.
हा.
मग हा, मी आई बापांना उशिरा झाले ना.
मग त्यांचं वय झालं. हा.
आता मीच 60 वर्षाची होत आले.
यो बाबू, म्हणजे अजून लग्न नाही झालं? नाही, मग अवघड आहे हो तुमचं. तुमचं मग तुम्हाला ध्यान येतं का नाही?
काच?
अहो नवऱ्याचं, नवरा करून घ्यावा का काय असं वाटत नाही?
अहो, आता काय सांगू, तुम्ही आता मनातली गोष्ट विचारली म्हणून सांगते.
हम्म.
आता मस्त ध्यान येते, पण मग काय करायचं आता? आता लग्नच होईल नाही. पण मग माझं काय नाही तसं, माझ्याकडं बक्कळ पैसा आहे ना.
हा.
मी अशी जाते बाहेर गावगावांना, लांब लांब ठिकाणी, मस्त फाय स्टार हॉटेलमध्ये जाते, भारी भारी खाते, चांगल्या चुंगल्या साड्या घालते, चांगले चुंगले ड्रेस घालते, शर्ट पॅन्ट घालते, मौज मजा करते, मस्त असा पैसा उडविते.
लोकांनो लोकांनो पैसा उडीत?
हा. हा, म्हणजे माझ्या जीवनाची हौस करायसाठी.
मग तुमची सगळी हाऊस होती का?
सगळी?
हा.
अहो, माझ्या जीवनाची म्हणजे माझ्या जीवनात काय आहे, मेले का गेले, मला ना बाई, मला ना नवरा ना पोरं ना कोणी, म्हणून मी माझा पैसा एवढा येतो, 2 लाख रुपये पेमेंट आहे मला.
तुम्ही म्हणा. म्हणजे आता हे 2 लाख रुपये महिना आहे म्हणल्यावर लई पैसे झाले तुम्हाला.
हा.
मग तुम्हाला त्याच्यात 2 लाख उधळले तर काय फरक नाही.
हो हो.
अहो, माझं तर लय अवघड आहे.
काय हो?
अहो, माझी बायको अमेरिकेला तुमच्या संग तिकडं.
हा.
आणि या बाई, हे घर भाड्याचं.
हा का, भाड्याचं आहे का?
हा, मग याला 9,000 रुपये महिना आहे.
हा, असं असं.
हम्म. आणि लय अवघड परिस्थिती, थोडी परिस्थिती डाऊन आहे माई.
हा हा, म्हणजे गरिबी बा तुमची.
गरिबी गरीब असं आहे. आणि आम्हाला तर पैसा म्हणजे जेव्हा ती तिकून जर पाठवील तेव्हाच मला पैसा पाहायला भेटतो.
हा.
नाही तर काच काय. आणि का हो शांताबाई, तुम्ही असा वायफट पैसा उधळी त्या, तुम्हाला एक विचारू का?
हा. हा, विचारा ना.
अहो, तुम्ही म्हणशाल ते मी देईल.
हा.
हा, तुम्ही म्हणशाल ते मी देईल, मग पैसाच मा उधाळा ना.
तुमच्या?
हो.
या बा.
म्हणजे मी म्हणाल ते तुम्ही द्याशाल?
हो, देणार. पण कुठल्याच गोष्टीला कमी नाही पडणार. माई बायको इकडं राहत नाही ना.
हा.
माई अमेरिकेला आहे.
हा.
मग तुम्ही म्हणशाल ते मी द्या ना. मग जशी तुम्हाला आठवण येते ना नवऱ्याची, हं?
हा.
आणि तशी मला सुद्धा अहो बायकोची आठवण येते, काय सांगा बर का. हो शांताबाई, घरामध्ये झोपाय गेलं का रोज संध्याकाळी बायकोचं ध्यान येतं. जवळ असती तर जवळ झोपली असती.
हा ना.
<laughs> स्वप्नात येते, काय सांगू. हं? नजरा पुढं अशी दिसती, काय सांगू शांताबाई.
अहो बरं, मी काय म्हणते, जाऊ दे, नका रडू.
हं?
तुमचं मा दुःख सारखंच आहे ना.
हा, सारखंच झालं.
हा.
मग शांताबाई, मी तुम्ही म्हणशाल ते देईल.
हा. हा का?
पण मग शांताबाई, तुम्हाला आहे ना नवऱ्याचं सुख सुद्धा देईल.
हा. हा का?
हो. मग एवढा पैसा तुम्ही लोकांना उधळी त्या, मग तेवढा मला द्या ना.
हा. असं म्हणते का?
हम्म.
पण मग म्हणजे आता मला बोलायला कस तरी वाटतं, पण तुम्ही नक्की मला ते सुख देशाल ना?
हो, द्या ना. अहो हा बबनराव खोटा नाही हो, खरंच आहे.
कारण लग्न न झाल्यामुळं मी त्या सुखापासून वंचित आहे ना.
हो.
आता बाहेर मला सगळं भेटतं, भारी भारी खाणं भेटतं, भारी भारी कपडा लत्ता.
पण जे मेन आहे ते नाही ना भेट.
हा.
हो, मी देतो, मी तुमच्या हाऊस पुरवितो.
बरं बरं. अहो मग मी तुम्हाला 2 लाख रुपये देते वाटलं तर.
हो, चालेल ना, द्या ना मग.
लगेच देते वाटलं तर.
लगेच नका देऊ पाहिजे तर, तुम्ही जायच्या टायमाला द्या.
अहो लगेच का बरं नका देऊ? लगेच देते मी पैसे.
मग
अहो तुम्ही माझ्यासाठी एवढं करू राहिले आणि मग मला काही 2 लाख का काही लई आहे का? अहो हे 2 लाख म्हणजे एक झाड की पत्ती माझ्यासमोर.
नाही. हा.
हे 2 लाख मी कशात ना काय समजते? माझ्या इथे आहे ना 20-20, 50-50 लाखाचा बंडल असतो. पण आता फक्त 2च लाख आहे.
हा. हा का?
<laughs>
बाबू, लय मोठ्याले तुम्ही लोक.
अहो मोठे म्हणजे आता तुम्ही विचार करा, महिन्याला 2 लाख आहे.
हम्म.
महिना इतक्यात जातो. एवढा पैसा ठेवायचा कुठं?
ठेवायला जागा नाही.
करायचा काय?
जाऊ द्या शांताबाई, पण तुम्ही माझ्या मनातल्या बोलल्या.
हा म्हणजे आपले दोघांचे पण विचार जुळू राहिले आता.
हो, जुळले जुळले.
तुमच्या बायकोला म्हणू नका बरं का.
हो, शब्द नाही तर.
हा माझं कसं आहे, मला नवरा नाही, पण तुमच्या बायकोला माहीत झालं बाबा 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 बाबा, ती तुम्हाला ठेसून काढील ना.
हम्म. नाही नाही, मी म्हणू शकत नाही या गोष्ट.
घरातून आकलून देईल ना.
या गोष्टी का सांगायच्या राहत्या का?
हा तुमचा परपंच उद्ध्वस्त नाही करणार बरं का मी.
नाही नाही, मी
आता तुम्ही म्हणताय म्हणून मी त्या गोष्टीला तयार झाले.
हा, चालेल.
हा धरा 2 लाख मग.
द्या द्या द्या, राहू द्या खिशात.
हम्म.
चला ना मग, तुम्हाला जे लागत ते देतो.
मधी घर आहे का?
मध्ये खोल्या आहे ना आपल्या.
हा का?
हम्म.
बरं बरं चला.
चला. थांबा, बॅग घेतो हं.
हा घ्या घ्या. तुमच्या बायकोनी सामान दिले ते ठेवून द्या कपाटात.
हा, या या या.
या या बा इकडं मस्त मौज मजा करू.
बरं बरं.
हा, बरं, एवढी बॅग आहे ना कपाटात ठेवतो.
हा, ठेवा ठेवा.
बस बस. आणि आता आहे ना इकडं मस्त तुम्हाला जे लागत ना तेच द्यायला आलो. हं?
बरं बरं.
छान आहे ना? मस्त वाटतं बरं का.
अहो, मी असं कधी कोणाच्या जवळ गेले नाही ना.
त्याच्यामुळं.
म्हणून थोडस अंगाला मुंग्या येऊ राहिल्या.
लाजत आहे, लाजत आहे, माहित नाही.
असा काटा येऊ राहिला.
नाही, मी सुधरितो ना तुम्हाला, सगळं सांगतो.
हा का?
हम्म. नका लाजू नका. आता तुम्ही ना एक काम करा, ऐका ना.
हं.
हा, हसा हसा, तुम्हाला मजा वाटते राहिली ना?
हो ना.
गुदगुल्या होत्या ना? हम्म.
ते आता पहिल्यांदा स्पर्श हो राहिला ना.
का शांताबाई, तुम्ही एवढ्या दिवसापून तसेच आहे ना.
हं.
हं? तुम्हाला माणसाचा परिचय नाही तेव्हा तुम्हाला ते तसंच होणार.
हा का?
हम्म.
असं होतंय का आधी?
असं होतं मग.
तुमच्या बायकोला झालं होतं का?
मग पडा, अशा पडा.
ते म्हणजे ते मला त्यातलं माहितीच नाही ना.
मी आहे ना, मी तुम्हाला माहिती देऊ राहिलो.
हो हो.
मग मी काल आहे.
बरं.
मला सगळे गुण माहिती आहे. हं? काही लाजू नका, पडा. पहा बरं, किती आनंद वाटतो ना?
हो.
हं?
लय सुख राहतो हो याच्यात.
अहो, सुख, असं सुख तर तुम्हाला भेटलंय नसल कुठं.
अहो, कुठं म्हणजे मी कुठं गेलेच नाही, तर आता हे पहिल्यांदाच तुम्ही असे जवळ झोपले नाही का?
हा ना.
आता मला लग्नच होईल नाही तर तुम्हाला माहिती आहे ना सगळी कहाणी.
हा, मग या ना, जवळ या तो. का हो शांताबाई?
हा.
तुम्ही एवढ्या दिवस राहिल्या, तुम्हाला लई ध्यान येत असेल हा?
बरं जाऊ द्या आता, काला दुखावरच्या खपल्या काढी त्या.
अहो, मला सुद्धा ध्यान यायचं मा बायकोच.
आता तुम्ही आहे ना.
पण मग हा, मी आहे ना.
अधून मधून मी येत जाईल ना.
ये ये ये.
आणि पैसे घेऊन येत जाईल.
तू का?
तुम्हाला द्यायला.
हा हा, आणा आणा.
आणि आणि आता मला जर मजा आली तर मग मी तुम्हाला आता 2 लाख दिले ना, आता मी तुम्हाला डायरेक्ट 4 लाख घेऊन येईल पुढच्या वेळेस.
चालेल ना, चालेल चालेल. मग कसं वाटतं?
लय भारी वाटतो.
हं? मला ती सवय नव्हती ना बर का.
हा.
मी लावून घेईल सवय तुम्हाला.
बर बर.
हं? ऐका शांताबाई.
हा, उठा आता.
आता उठा.
कसं घाम निघतो पाहिलं?
बया, लय गळू राहिलं हो घाम.
अहो, बाद बाद गळालं.
हा.
पाणी घामाचं.
हा ना.
हं?
मला एवढा घाम कधीच नाही आला.
अहो, मग तुम्हाला ते माहित नाही, घाम काढायच कोणी नव्हतं.
हा.
बरं झालं मला चालून आल्या तुम्ही. हं? माय घाम निघाला आणि तुमचा निघाला.
नाही, मी काय विचार केला का आता एवढा पैसा फालतू इकडं तिकडं घालायचा, तर जाऊ द्या, यांची परिस्थिती गरीब आहे, भाड्याचं घर आहे, मग यांना दिलं तर तो चांगल्या मार्गाला तरी काम येईल आणि आपल्यालाही थोडासा आनंद भेटेल जीवनाचा, नाही का?
हं? हं. हा. मग
जीवनात आल्यासरशी काहीतरी आनंद भेटेल.
आनंद म्हणजे आज कसं वाटलं तुम्हाला एवढ्या दिवसातून? आज तुमचं 85 का 45 वय झालं, 60 वय झालं, कसं वाटलं?
60 60. अहो तुम्हाला सांगते, मी 60 वर्षाची झाले ना, एवढ्या 60 वर्षाच्या एवढ्या रात्री गेल्या, एवढे दिवस गेले, एवढे तास गेले, एवढे मिनटं गेले, एवढा वेळ गेला, तर तुम्हाला सांगते मला एकदा सुद्धा एवढा आनंद झाला नाही एवढा आत्ता झाला.
पाय बरं, मग सुख भेटलं. जे नवऱ्याचं कोण सुख राहतं ना ते भेटलं ना तुला.
म्हणजे आत्ता मला कळालं खरं सुख कशात राहतं ते.
हम्म.
तरी म्हणले बाया लग्न का करीत्या,
आणि मग
आपण आता वेळ निघून गेली ना, नाही तर मी बी केलं असतं ना.
बर का, तुम्ही आता एक काम करा, लग्न बिग्न काही करू नका, आता वय राहिलं नाही तुमचं.
हा हा हा, आता पार सुरकुट्या वाळल्या माय.
आणि तुम्ही घरी सुट्टीवर आल्या का मग इकडेच येत जा आणि पैसे घेऊन येत जा मला.
हा, बर बर. हा का?
हा मग.
<laughs> बरं बरं, चालेल चालेल.
हा चालेल.
बरं मी काय म्हणते, ते लक्षात राहू द्या बरं का, तुमच्या बायकोला सांगू नका.
हं? हो, यांच्या कानाचं यांच्या कानाला होणार. मी माग परपंच उद्ध्वस्त करायला रिकामा नाही.
हा बरोबर, तुम्ही फक्त पैसे घेत राहा माग.
मग हो, पैसे तुम्ही देत राहा आणि माकून तुम्हाला सुख भेटलं.
बरं बरं.
केव्हाही तुम्ही कवा या.
अहो एवढा पैसा आहे तो का मला मड्यावर न्यायचा आहे का? का मला का जाळायचं आहे का त्या पैशामध्ये?
नाही, बरोबर आहे तुमचे.
हां, त्याच्यापेक्षा तुम्हाला दिला तर तो मार्गी तरी लागल आणि मला आनंद भेटेल ना, माझ्या शरीराला आनंद भेटेल ना मग.
आनंद तुम्ही मग त्याच्यातच सुख आहे.
हा,
मग नुसते धाव धाव करून काय करते?
नाही काय उपयोग त्या सुखात, काय उपयोग नाही, खरंच सुख याच्यात आहे.
अहो याच्यात म्हणजे आज उद्या तुमचा चेहरा असा फुलेल वाटेल.
आता कसा वाटतो?
आत्ताच दिसतोय.
हा ना.
मग
<laughs> बरं मी जाऊ का आता मग?
चालल्या का?
हा, उशीर झालाय.
चालेल.
तुमच्या बायकोचा फोन आला तर सांगा का त्या शांताबाईंनी सामान दिलं म्हणून.
हम्म.
हा हा, बरं बरं, येऊ का मग?
हो चालेल चालेल, सांग. चालेल, हो या या.
<laughs>
आईला काय बा, काय बाई भारी भेटली. हं? अरे या बबनरावना ते शांतेची सगळी म्हणजे जेवढी हाऊस होती तेवढी हाऊस करून टाकली. वरून ते शांताबाईना मला 2 लाख रुपये देऊन गेली. हं? अरे वा वा, आता मी भाड्याच्या घरात राहतो ना बबनराव, आपण पुढं पुढं ना आपलं स्वतःचंच घर घेऊन टाक. आता डायरेक्ट आहे ना मस्त बंगला बांधितो. आता आहे ना लय मोठी साथ भेटली. महिन्याचे महिन्याला 2 लाख जर आले, आईला का कुठेही जाईल बबनराव. फक्त सुख लागत नवऱ्याचं, बाकी काही लागणार नाही. आणि बाई काय भारी भेटली रे, आईच्या ऐरान बेरान तिचा काय चोपडा चणक. हा बाई लय फॉर्मला होती, बबनरावही फॉर्मलाच होता. बरं झालं बा, माई गरिबीच उजरून गेली. आता मला कुठलंही टेन्शन नाही. आता आहे ना बायकोना बॅगेमध्ये काय दिलं हे पाहतो. थांब. आता बॅग खोलायच्या आधी ना बायकोला फोन लावतो. तोया मैत्रिणीनं बॅग आणून दिली बर का, असं सांगतो. हॅलो.
हा.
कुठं आहे ग?
कामावर.
सुट्टी झाली नाही का?
नाही नाही.
हा, काही नाही, तुही मैत्रीण आली होती घरी.
आली होती का ती शांताबाई?
हा, शांताबाई आलती.
हा, बॅग दिली का तिने?
हा, बॅग दिली.
बरं बरं.
बॅगही दिली.
मग तुम्ही जेवले का?
आम्ही दुपारा जेवलो होतो.
ते शांताबाईंनी तुम्हाला 2 लाख रुपये दिले का?
काय?
2 लाख रुपये दिले का बॅगी संग?
2 लाख?
दो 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 काय करू राहिले तुम्ही अशा आज?
तू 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 ते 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 दोन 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 ना.
अहो तुमची काही तब्येत बरी नाही का? तू तू मी मी करू राहिले तुम्ही.
नाही नाही, <laughs> हा हा, दिली दिली दिली.
अहो मी काय म्हणते, शांतानी तुम्हाला 2 लाख रुपये दिले का?
हा, दिले दिले दिले.
दिले का?
हा.
मग असं का घाबरत घाबरत का सांगा त्या?
नाही नाही, ती रेंज कमी जास्त झाली.
हा, फोनची रेंज गेली असं?
हा, फोनची फोनची.
बरं बरं, मग मी बरी मजेत आहे, तुम्ही बरे आहे ना?
हा, मी मजेत आहे, मजेत आहे.
ठेवू का आता मग?
हा, ठेव ठेव, कामात आहे ना.
हा.
ठेव, चाल ठेव. च्या आईला त्या बाईना काय चालू चालू बाई चुना लावून गेली. हं, 2 लाख रुपये मा बायकोना माझ्या आणि तिच्या संसारासाठी दिलते. हं, तू आईला म्हण मला एवढा पगार येईन, मला 2 लाख रुपये महिना आहे. अरे, माझ्या बायकोना मला ते संसारासाठी खर्चाय पैसे पाठवले. इच्याक आईला इना की मौज मजा करून मा शरीरात जेवढं होतं तेवढं घेऊन टाकलं. इना फार वसून घेतलं ना. मला तर आता नुसता अशक्तपणा आला असा, असं वाटू राहिलं कवा झोपत. माझ्या आमच्याच पैशानं माझ्या मारून गेली. आईला आता ती बाई कुठं शोधू? हं? अरे, ती बाई कुठं शोधू आता? आईला तिचा नंबरही नाही, काही नाही. गाय गाय बसली, 2 लाख रुपये हातात दिले, मी खरंच घेतले. मला वाटतं खरंच ती देती काय. अग ग ग ग ग ग ग ग, लय पस्तावा आला. आता बायकोलाही कसं काय सांगावा मी असे उद्योग केले. रे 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 रे, सगळं वाटुळं झालं रे बाबन्या. कसं काय चुकलं? एवढा हुशार माणूस असताना तू. अरे, गरीब परपंच असता तो चालला असता मला, पण पैशाला बोलून मी काय करून बसलो. आता या बाईना तर मा अख्खा सगळं रक्तच पिऊन घेतलं असंच म्हणायचं तर काय हं? आणि बाई तर निघून गेली. आणि जाऊ दे, कुठे गेली तर. आईला जर इकडं कुठं गाव असली ना, आईला जसं जाळ्यामुळे सहित तिला झाडासारखं उपटूनच घेतो. मलाही बबनराव म्हणते. जाऊन दे, मरू दे आता. थोडासा आराम कर यार. पार हात पायतोय गळून गेले. बबन चुकला रे लई मोठा. जाऊ दे.